आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व दर्शकांचे मी ॲस्ट्रो पंडित श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण तूळ राशीचे फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या महिन्याचे राशी भविष्य बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. आणि आतापर्यंत आपण आपले व्हिडिओ बघत आले असाल तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटताय कमेंट अवश्य करा. सुरू करूया तूळ राशी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. सुरुवातीला आपण ग्रहगोचराची स्थिती समजून घेऊया. चार फेब्रुवारीला बुधदेव राशी परिवर्तन करून कुंभ राशीत आपल्या पंचम स्थानात येतील. सहा फेब्रुवारीला शुक्र ग्रहाचं राशी परिवर्तन सुद्धा कुंभ राशीत आपल्या पंचम स्थानामध्ये होईल. तेरा आणि तेवीस फेब्रुवारीला सूर्य आणि मंगळाचं राशी परिवर्तन वन बाय वन आपल्या कुंभ राशीत म्हणजे आपल्या पंचम स्थानामध्ये होत आहे. आता या चतुर्ग्रही योगाचा परिणाम तूळ राशीवरती काय होणार आहे ते बघू, कारण चार ग्रहांचं राशी परिवर्तन एकाच घरामध्ये एका पंचम स्थानामध्ये आपल्या होत आहे. सुरुवातीला चतुर्थ स्थानात हे चार ग्रह आहे आणि त्यांच्या वन बाय वन तारखांनुसार ते पंचम स्थानामध्ये राशी परिवर्तन करताय. आता या राशी परिवर्तनाचा तूळ राशीला भरपूर लाभ मिळणार आहे. तर काय तुमचा लाभ तुम्हाला पदरात पाडून घ्यायचा आहे या महिन्यामध्ये आणि कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची हे आपण समजून घेतोय. सर्वात आधी आरोग्याच्या रिलेटेड आपण बोलूया. तर आरोग्यविषयक तूळ राशीसाठी बोलायचं झाल्यास शुक्रदेवांची स्थिती महत्त्वपूर्ण ठरते. शुक्रदेव आपल्या चतुर्थ राशी चतुर्थ स्थानामध्ये आहे, पंचम स्थानामध्ये राशी परिवर्तन करून सहा फेब्रुवारीला येत आहेत आणि पंचम स्थानाचे स्वामी शनिदेव षष्ठ स्थानात असून षष्ठ स्थानावरून आपल्या द्वादश स्थानावरती दृष्टी टाकताय. त्याच्यामुळे आपल्याला अचानक या महिन्यामध्ये काही ना काही पोटाची पोटदुखीची समस्या, बाहेरचं खाणं त्यासाठी आपल्याला टाळायचं आहे. त्यानंतर ॲलर्जी रिलेटेड तुम्हाला थोडंफार पाहायला मिळेल, कोणत्या ना कोणत्या प्रकारची ॲलर्जी तुम्हाला या महिन्यामध्ये फेस करावी लागू शकते. त्याच्यामुळे आपल्या शरीराची योग्य ती काळजी घेण्याचा सल्ला तूळ राशीला देण्यात येतोय. कारण काहीही झालं तरी आपलं आरोग्य सगळ्यात आधी महत्त्वाचं आहे. बाकीच्या गोष्टी या होत राहतात, पण आरोग्य हे सगळ्यात मोठी धनसंपदा आहे आपल्यासाठी. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. त्याच्यामुळे पुरेपूर ध्यान साधना करणे, त्यानंतर मेडिटेशन करणे, वेळेवर झोप घेणे, पुरेसं पाणी पिणे हे तूळ राशीसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यानंतर धनस्थान. धनस्थानाचे स्वामी मंगळदेव आपल्या उच्च राशीमध्ये चतुर्थ स्थानामध्ये रुचक राजयोगामध्ये विराजमान आहे. त्यामुळे तेवीस फेब्रुवारीपर्यंत तूळ राशीला अपार धनाची प्राप्ती होणार आहे, याबद्दल काडी मात्र शंका नाही. त्यामुळे पैसा तर तुमच्याकडे भरपूर येणार आहे या महिन्यामध्ये, पण खर्च सुद्धा तुमचा वाढणार आहे. घर, कुटुंब आणि आरोग्यावरती थोडा खर्च आपला या महिन्यामध्ये संपवतोय. त्याच्यामुळे जपून जर तुम्ही ठेवलं तरच टिकणार आहे. म्हणून पैशांच्या बाबतीत सावध राहा. जिथे गरज आहे तिथे पैसा खर्च होणारच आहे, पण कोणाला उधारी देणं टाळायचं आहे आणि कोणत्याही प्रकारची रिस्की गुंतवणूक या महिन्यामध्ये करायची नाही आहे असा सल्ला तूळ राशीला देण्यात येतोय. त्यानंतर पराक्रम आणि परिश्रमाच्या दृष्टीने आपल्या तृतीय स्थानाचा विचार केला गेला असता गुरुदेव आपल्या भाग्यस्थानामध्ये विराजमान आहे आणि गुरुदेवांची सप्तम दृष्टी आपल्या तृतीय स्थानावरती पडते. त्याच्यामुळे केलेली मेहनत या महिन्यातली आपली कोणत्याही प्रकारे वाया जाणार नाही आहे. त्याच्यामुळे नवीन नवीन टेक्निक शिकणं, कारण राहुदेव पण पंचम स्थानात विराजमान आहे, त्यामुळे नवीन नवीन टेक्निक शि-, शिकणं आणि त्या टेक्निक्स आपल्या जीवनामध्ये आपल्या अंमलात आणून आपण कसं प्रोग्रेस करू शकतो, आपल्या स्किल्सवरती, अ, व्यवस्थित विचार करून आपण कसं पुढे जाऊ शकतो हे तूळ राशीने या महिन्यामध्ये, अ, स-, साध्य करून दाखवायचं आहे. हा महिना त्यासाठी भरपूर असा अनुकूल महिना आहे. त्यामुळे अतिशय तुम्हाला, अ, या महिन्यामध्ये कसोटीने पुढे जायचं आहे, थोडाही वेळ वाया घालवायचा नाही आहे असा सल्ला तूळ राशीला देण्यात येतोय. त्यानंतर चतुर्थ स्थान, चतुर्थ स्थानावरती चार ग्रह विराजमान आहे आणि महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यापर्यंत चारीच्या चारी ग्रह तुमचे पंचम स्थानामध्ये येत आहेत आणि पंचम स्थान हे चारही ग्रहांना मानवणारं हे स्थान आहे. त्याच्यामुळे तूळ राशीसाठी सगळ्यात आधी आपण बोलूया वास्तू, वाहन आणि जमिनीसाठी जर बोलायचं असेल तर तेवीस फेब्रुवारीपर्यंतचा काळ हा तुमच्यासाठी योग्य आहे. विशेषतः आठ फेब्रुवारीपासून तेवीस फेब्रुवारीपर्यंत कोणत्याही प्रकारे आपल्याला वास्तू वाहनाची खरेदी करायची असेल तर हा काळ तुमच्यासाठी अतिशय अनुकूल आहे. फक्त आपल्या आईच्या तब्येतीची काळजी या महिन्यामध्ये आपल्याला घ्यायची आहे. आईची तब्येत अचानक खराब होऊ शकते. त्यानंतर पाचव्या स्थान पंचम स्थानावरती राहू विराजमान आहे आणि चार ग्रहांची युती राहू सोबत होते पंचम स्थानावरती. त्याच्यामुळे अभ्यासाच्या बाबतीत बोलायचं झाल्यास या महिन्यामध्ये थोडंसं प्रेशर आपल्याला जाणवू शकतं. विद्यार्थ्यांना या महिन्यामध्ये अचानक टेन्शन येणं, आपला अभ्यास मागे, अ, कुठेतरी जातोय असं वाटणं, या गोष्टी स्वाभाविक आहे या महिन्यामध्ये. पण तुम्हाला कन्सिस्टन्सीने रिव्हिजन चालू ठेवायची आहे. विद्यार्थ्यांना तूळ राशीचा हा सल्ला देण्यात येतो आहे. मेहनत केली तर मेहनतीला तुम्हाला यश मिळणारच आहे. जसं काम तसं दाम. त्याच्यामुळे तुम्ही मेहनत केली तर त्याची दखल नक्की घेतली जाणार आहे. त्याच्यामुळे त्या हिशोबाने विद्यार्थ्यांनी प्रयत्न करायचे आहे. त्यानंतर प्रेमा प्रेम जीवनाबद्दल सुद्धा आपलं पाचवं स्थान आपण बघतो. त्याच्यामुळे ह्या महिन्यामध्ये आपल्याला लव्ह रिलेशनमध्ये थोडा भावनिक चढउतार जाणवू शकतो, गैरसमज होऊ शकतात. त्याच्यामुळे बोलण्याने तुमचं भांडण वाढणारच आहे, समजुतीने तुमचं नातं टिकणार आहे. त्याच्यामुळे समजुतीने कोणत्याही प्रकारचे निर्णय या महिन्याने तुम्ही जर घेतले या महिन्यात तर तुम्हाला ते फ्रुटफुल या महिन्यामध्ये ठरणार आहे तुमच्यासाठी.
त्यानंतर अविवाहितांसाठी बोलायचं झाल्यास तुम्हाला एखादी जुनी ओळख तुमची पुन्हा जवळ येऊ शकते. म्हणजे जुनी ओळख ही सोन्यासारखी असते, पण निर्णय तुम्हाला विचारपूर्वक घ्यायचे आहे. एखादं जुनं स्थळ तुम्ही बघितलेलं पुन्हा चालून तुमच्यासाठी या महिन्यामध्ये येऊ शकतं, किंवा तुमचं एखाद्यावरती पहिले प्रेम असेल आणि त्याचे पुन्हा कुठेतरी या महिन्यामध्ये तुमचे भावनिक कनेक्शन होण्याचे योग या महिन्यामध्ये बनत आहे. त्यामुळे त्या बाबतीत तूळ राशीच्या जातकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी. त्यानंतर वैवाहिक जीवन तुमचं कसं असेल तूळ राशीचं, तर जी लोकं विवाहित आहे त्यांना जोडीदाराचा या महिन्यामध्ये आधार मिळेल, पण तुमचे शब्द जरा जपून वापरायचे आहे, कारण शब्दांना धार असते आणि शब्दांची जी धार असते ती चाकूच्या धारेपेक्षा सुद्धा धारदार असते. त्याच्यामुळे शब्द जपून वापरण्याचा सल्ला या महिन्यात तूळ राशीला दिला जातो आहे. बाकी तूळ राशीसाठी विशेष असा अनुकूल काळ महिन्याचा दुसरा पंधरवाडा बनतोय, जेव्हा चारही ग्रह तुमचे पंचम स्थानामध्ये विराजमान होत आहे. फक्त या महिन्यात विद्यार्थ्यांना अजून एक सल्ला दिला जातोय की कोणाच्याही संगतीमध्ये तुम्ही यायचं नाहीये. संगत ही तुम्हाला या महिन्यामध्ये खूप काही शिकवून जाणार आहे, त्यामुळे कोणाच्याही संगतीमध्ये यायचं नाहीये, चांगली संगत ठेवायची आहे असा सल्ला तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना देण्यात येतोय. त्यानंतर आपल्या करिअर रिलेटेड बोलायचं झाल्यास करिअरसाठी विशेष असा अनुकूल काळ महिन्याचा दुसरा पंधरवाडा तुमच्यासाठी बदलेला बनलेला आहे. नोकरी बदलाचा तूळ राशीचे जे जातक प्रयत्न करताय त्यांच्यासाठी विशेष असा अनुकूल काळ महिन्याचा दुसरा पंधरवाडा बनलेला आहे. नोकरी बदलाचा आपला विचार असेल तर या महिन्यामध्ये आपण शोध सुरू ठेवा, पण लगेच निर्णय घेऊ नका. महिन्याचा दुसरा पंधरवाडा त्यासाठी अनुकूल आहे, पण पहिल्या पंधरवाड्यामध्ये विशेष सावधानता तुम्हाला बाळगायची आहे. या महिन्यामध्ये तूळ राशीच्या जातकांना कामाचा थोडासा ताण वाढलेला जाणवेल. वरिष्ठांकडून थोड्याशा अपेक्षा तुमच्याकडून वाढलेल्या असतील, वरिष्ठांकडून तुमच्याबद्दल अपेक्षा वाढतील आणि त्या हिशोबाने तुम्हाला काम करावं लागू शकतं. तर या महिन्यामध्ये योग्य ती खबरदारी घेण्याचा सल्ला तूळ राशीला देण्यात येतोय. व्यापारी वर्गासाठी विशेष असा अनुकूल काळ महिन्याचा दुसरा पंधरवाडा बनलेला आहे. शुक्रदेव पंचम स्थानामध्ये विराजमान होत आहे राहू देवांसोबत, त्याच्यामुळे विशेष असा अनुकूल काळ तुमचा महिन्याचा दुसरा पंधरवाडा, नवीन नवीन डील तुम्ही क्रॅक कराल, त्यासाठी खूप चांगला काळ हा व्यापारी वर्गासाठी इथे पाहायला मिळतोय. त्यानंतर करिअरमध्ये फायनान्स क्षेत्रामध्ये जे लोक कामं करतायत, त्यानंतर इम्पोर्ट एक्सपोर्ट जिथे बिझनेस चालतो अशा ठिकाणी जे नोकरी करताय अशा सर्वच जातकांना, I T क्षेत्रातील जातकांना, ज्यानंतर सी ए फर्ममध्ये जे काम करता आहे, त्यानंतर मार्केटिंग रिलेटेड सर्वच क्षेत्रातील जातकांना या महिन्यामध्ये तूळ राशीच्या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये विशेष असा फायदा पाहायला मिळणार आहे. या महिन्यामध्ये आपल्या जोडीदाराची तब्येत अचानक बिघडू शकते, त्यामुळे आपल्या जोडीदाराच्या तब्येतीची सुद्धा काळजी घेण्याचा सल्ला तूळ राशीच्या जातकांना देण्यात येतोय.
या महिन्यामध्ये आपल्या जोडीदारासोबत आपण पाहिलेले स्वप्न कुठेतरी महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये पूर्ण होताना आपल्याला दिसेल. तूळ राशीसाठी शुभ तारखांची गोष्ट केली असता या महिन्यामध्ये आपल्यासाठी एक, पाच, चौदा आणि अठरा हे दिवस आपल्यासाठी अशुभ आहे. त्यामुळे ह्या दिवशी महत्त्वाची कामे करणं आपल्याला टाळायचं आहे. आणि तीन, नऊ, बारा आणि वीस फेब्रुवारी हे आपल्यासाठी अत्यंत शुभ असे दिवस आहे. त्यामुळे ह्या दिवसांमध्ये महत्त्वाची कामं आपल्याला पार पाडण्याचा सल्ला तूळ राशीच्याला दिला जातोय. उपायांच्या दृष्टीने तूळ राशीसाठी गोष्ट केली असता दर मंगळवारी हनुमान चालिसाचे पठण करणं हे आपल्यासाठी विशेष बंधनकारक आहे. मंगळदेवांची स्थिती तूळ राशीसाठी विशेष लाभदायक आहे या महिन्यामध्ये. त्यामुळे हनुमान चालिसाचे दर मंगळवारी आपल्याला पाठ करायचा आहे असा सल्ला तूळ राशीच्या जातकांना देण्यात येतोय. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. वृश्चिक राशी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. Thank you so much.